मगाशी सांगत होते की बैठक कशासाठी घ्यायला आलो, कशा काय संबंध आहे बैठक घ्यायचं. अरे समाजाचे आम्ही सगळे एकत्र येणार, समाजाचं बैठक लावणार, ह्याचा कुणाचा काय आक्षेप असायचं काय गरज नाही आहे. आजार करता दमदाटी करत असेल किंवा दादागिरी करत असेल, मी तुम्हाला सांगतो की त्याच्या कमरेत लाथ घाला, त्याच्या हायगाय करू नका. कोणीतरी यायचं कुठल्या तर पक्षातनं इकडं तिकडं चमचेगिरी करत इकडं तिकडं फिरत यायचं आणि इथं येऊन जर करता या पक्षामध्ये येऊन दादागिरी करत असेल तर आपण कोणी सहन करू नये. मगाच बोलताना सांगितले की प्रभाग क्रमांक 11च्या संदर्भात, प्रभाग क्रमांक 11 हा मध्यमध्ये अर्धा येतो आणि बाकीचा भाग हा शहर उत्तरमध्ये माझ्या मतदारसंघामध्ये येतो. आपल्या सगळ्याला मी सांगू इच्छितो की आपला समाज एकत्रित राहायला पाहिजे, ही सगळ्यात पहिल्यांदा महत्वाची गोष्ट आहे. गेल्या वेळेला बी आम्ही 2 तिकीट लिंगायत समाजाचे दिलं होतं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं 11 मध्ये. त्यावेळी आपण थोडं बहुत मतांनी कमी पडलं, कुठेतरी कमी पडलं आणि आपले दोन्ही लिंगायत समाजाचे सीट आपले पराभूत झाले. आपले बिराजदार बसलेले त्यांना आणि बरम शेट्टींच्या घरच्यांना या दोघांनी दिलं होतं. पण आपल्या सगळ्याला विनंती करतो की आपण सगळ्या गोष्टी आपण ह्या सगळ्या तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये अनेक वर्षापासून काम करता, तिथं अनेक कार्यक्रम घेतलं, पक्षाला उभं केलं, पक्षाचं सभासद नोंदणी केलं, लोकांचं आमदारची ज्या खासदारकी ज्यावेळी मतदान करून घेतलं. पण आपण सगळ्यांनी हे सगळं करत असताना आपली ही ताकद आपण स्वतः आपण ताकद दाखवावं ही तुम्हाला सगळ्याला मी विनंती करतो. ज्याप्रमाणे आज इथं उपस्थित आहात तुम्ही आणि या उपस्थितीमध्ये आपल्याला मी सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे आपली ताकद लिंगायत समाजाची जवळपास तिथं त्या प्रभागामध्ये 8 ते 10 हजार लोक लिंगायत समाज आहे. त्या 8 ते 10 हजार लोकांनी एकत्रित आलं तर समोरचा माणूस दुसरा कोणी निवडून येऊ शकत नाही, केवळ फक्त आपला समाजाचाच माणूस निवडून येतो. पण ही समाज हीच आपल्याला सगळं करायचं असेल तर आपला समाज एकत्र येण्याची गरज आहे. आणि आपल्या सगळ्याला मी विनंती करतो की समाज एकत्र यावं, तुम्ही सगळ्यांनी ताकद वाढवावं. आपल्या समाजातला कोण माणूस काम करतो त्याच्या पाठीमागे ताकद लावून आपण पक्षामध्ये तिकीट द्या, नाही दिलं तर आपण पुढचा विचार करू. जोपर्यंत तिकीट मागणं आपलं काम आहे, आपण तिकीट मागायचं. आणि सगळ्यांनी समाजाने इकडे एक जण मागितला, तिकडे एक जण मागितला, किंवा इकडं कोणीतरी मगाशी सांगत होते की बैठक कशासाठी घ्यायला आलो, कशा काय संबंध आहे बैठक घ्यायचं. अरे समाजाचे आम्ही सगळे एकत्र येणार, समाजाचं बैठक लावणार, ह्याचा कुणाचा काय आक्षेप असायचं काय गरज नाही आहे. आजार करता दमदाटी करत असेल किंवा दादागिरी करत असेल, मी तुम्हाला सांगतो की त्याच्या कमरेत लाथ घाला, त्याच्या हायगाय करू नका. कोणीतरी यायचं कुठल्या तर पक्षातनं इकडं तिकडं चमचेगिरी करत इकडं तिकडं फिरत यायचं आणि इथं येऊन जर करता या पक्षामध्ये येऊन दादागिरी करत असेल तर आपण कोणी सहन करू नये. आपण शेवटी आपण सगळे वीरशैव लिंगायत आहोत. आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो, आपण एक प्रकारचं एकत्र येणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आजच्या या निवडणुकीमध्ये आपण या येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 11 मध्ये आपली ताकद दाखविल्याशिवाय आपण राहायचं नाही आहे. आपल्याला माहित आहे की आपण आज मी एकटा आलो, उद्या आपल्याला गरज पडली तर पूर्ण समाजच घेऊन मी तुमच्या प्रभागामध्ये येईन आणि तुमच्या पाठीमागं ताकद येईन. आज आपल्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो, मी खरंच शिरशेल्यांचा मी आभार मानतो की आपण समाजाला एकत्र करण्याचा निदान प्रयत्न तर सुरू केला. आणि हे प्रयत्न आपण जोपर्यंत निवडणुका जोपर्यंत लागत आहेत किंवा जोपर्यंत निवडणुका निकाल लागणार आहे तोपर्यंत आपण हे प्रयत्न थांबवू नये. सातत्यानं प्रत्येक समाजातला प्रत्येक माणसाला जोडत जावा आणि सगळ्यांना एकत्रित करा. आणि तेच आपल्या शेवटी आपल्याला समाजाची उन्नती करायची असेल किंवा समाजाचा विकास करायचा असेल तर आपला एक लोकप्रतिनिधी आपल्या या महानगरपालिकेमध्ये राहायला पाहिजे. आपल्या भागातल्या लोकांचं जे काही कामं असतील सर्वसामान्य माणसाचं किंवा ज्या काही अडीअडचणी असतील ते सोडवण्यासाठी आपला लोकप्रतिनिधी या महानगरपालिकेमध्ये असायला पाहिजे. आपण प्रत्येक वेळी दुसऱ्याला निवडून देतो आणि दुसऱ्याकडे तो हातात हा आपण बघत बसतो आणि त्याच्या पाठीमागे लागतो, माझं काम करून दे. आता आपला हक्काचा माणूस निवडून यायला पाहिजे. तर आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो आणि त्यामुळं आपण या आपल्या शिरशेल्यांनी आपल्या सगळ्याला एकत्रित केलं. मला असं वाटतं की आज कमी संख्येने तुम्ही इथं उपस्थित असाल, पण ही संख्या वाढायला पाहिजे, प्रत्येकाशी चर्चा व्हायला पाहिजे, प्रत्येकाचं समाजातल्या प्रत्येक माणसाला जागरूक व्हायला पाहिजे. आणि ही जागरूकता ही समाजाच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी, आपल्यासाठी ही गरजेचं आहे. आज आपण बघतो सगळे समाज एकत्र येतात, त्यांच्या त्यांच्या माणसाचं त्यांनी शिफारस करतात, त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करतात. आपण काय चूक केलं? कोणीतरी आपला महाराजांनी म्हणलं, मगाशी म्हणले की तुम्हाला पदाधिकारी भारतीय जनता पक्षातनं पदाधिकाऱ्यावरनं कमी करतो, तुम्ही इथं बैठक कशाला घ्यायला लावा? भारतीय जनता पक्षाचा अध्यक्षांचं असं वागणं असेल तर चुकीचं आहे. आणि असं काही तर वाटत असेल कोणी आपल्या समाजाची बैठक घेऊ नये, समाजाचा विकासासंदर्भात चर्चा करू नये, हे चुकीचं आहे. आणि ज्या मी स्वतः सांगू इच्छितो की मी वीरशैव समाजाचा समाजाचा आहे. मी वीरशैवाच्या उन्नतीसाठी, वीरशैवाच्या प्रगतीसाठी मी त्यांच्या बरोबर राहणार. आणि असले एक काय 10 बैठका घेईन आणि त्या आपल्या समाजाला एकत्र करण्याचा प्रयत्न करीन. समाजाचा विकास करणं म्हणजेच या राष्ट्राचा विकास आहे. समाजाचा जोपर्यंत आपल्या लहान सहान समाज विकास होऊ शकत नाही, या देशाचा विकास होऊ शकत नाही. आपल्या सगळ्याला विकास करायचा असेल तर आपण सगळे एकत्रित यावं आणि तुमच्या पाठीमागं ताकदीनं आम्ही सगळे वीरशैव बांधव तुमच्या मागे आहेत. आणि ज्यावेळी त्यांना तुम्हाला कुणाचा त्रास होईल, आम्ही सांगू इच्छितो की तुम्हाला तुमच्या त्रास झाला तर आम्ही तुमच्या बरोबर राहू. आणि एवढंच नाही तर मी त्यावेळी आम्ही कुठल्या पक्षाचे दुसरा कुठल्या पक्षाचे विसरून जाऊ, सगळ्या पक्ष मिळून आम्ही तुमच्या पाठीमागं ताकदीनं उभं राहू, एवढंच सांगतो. इथं बोलिलं, माझा मान सन्मान केलं, याबद्दल आपल्या समाजाचं, आपल्या सगळ्यांचं, शिरशेला हुळ्ळे यांच्या सगळ्या मित्रपरिवाराचा मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.